ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. 2 कोटीच्या झालेल्या बोगसगिरीची चौकशी होऊन संबंधितावर गुन्हा दाखल करण्याची मुस्लिम युवक संघटनेची मागणी. इस्लामपूर तालुका वाळवा येथील मालमत्ता क्रमांक 1037 ब क्षेत्र 1942 ही सदर मालमत्ता वक्फ बोर्डाच्या अधीन असून जुमा मस्जिद व मोहब्बत साहेब मस्जिद वक्फ इस्लामपूर असा नाममात्र ट्रस्ट आहे. ट्रस्टचे अध्यक्ष सुफीसोर शमशुद्दीन मोमीन, उपाध्यक्ष मुनीर रहीमतुल्ला पटवेकर, सेक्रेटरी साबिक इब्राहिम मोमीन, खजिनदार आरिफ लियाकत इबुशे, सदस्य अबुल कलाम उस्मान मुल्ला, शमशुद्दीन मोहम्मद हनीफ मणेर, दिलावर अजीज पटवेकर, सुजाउद्दीन शमशुद्दीन खानजादे, रहीमतुल्ला कासम जमादार, सर्व राहणार इस्लामपूर यांनी मिळून सदर जमीन डॉक्टर शेख महमूद फाउंडेशन इस्लामपूर अध्यक्ष मुबारक शमशुद्दीन इबुशे व तत्कालीन मुख्याध्यापक अल्ताफ हैदर मोमीन या सर्वांनी मिळून 30 वर्षाच्या करारपत्रक करून हा वक्फ बोर्डाचा कलम 1995चे अधीन न राहता पूर्व परवानगी न घेता शासन मालकीची जागा हडप करून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण महावितरण लाईट बिल डॉक्टर शेख महमूद फाउंडेशन नावावर करून घेतले. इस्लामपूर नगर परिषद इस्लामपूरचे बांधकाम परवाना न घेता सदरची इमारत बेकायदेशीररित्या 3 मजली बांधली आहे. म्हणून सदर सर्व व्यक्तींवर चौकशी होऊन गुन्हा दाखल करावा व सदरची असणारी इमारत व जागा महाराष्ट्र शासनाने हस्तांतरण कायदा अधिनियम कायदा अंतर्गत हस्तांतरित करावी. यासाठीचे निवेदन इस्लामपूर तहसीलदार प्रदीप उबाळे यांना देण्यात आले. या निवेदनावर जियाउर हिमान उर्फ बालम मोमीन, अध्यक्ष वुमन राईट्स महाराष्ट्र प्रदेश, अमीर हवालदार सामाजिक कार्यकर्ते, आयुब पठाण जिल्हा सरचिटणीस राष्ट्रीय काँग्रेस, सलमान आवटी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष ओबीसी सेल, फजल हवालदार युवा शहर प्रमुख शिवसेना, समीउल्ला मोमीन, शहाब मोमीन, मन्नान मोमीन, आकिब जमादार, असलम हवालदार, इर्शाद हवालदार, शरीफ शिकलगार, मुदस्सर पठाण, रिहान मालदार, बाबासाहेब जाधव, मतीन मोमीन, मुबीन मुल्ला यांनी सह्या केल्या आहेत.